महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा गौप्यस्फोट. यवतमाळ वाशिममध्ये खासदार संजय देशमुख यांनी भाजपवर गंभीर आरोप करीत शिवसेनेला कमकुवत करण्याचा डाव आखल्याचे म्हटले आहे. यावर संजय राठोड यांनी आगे आगे देखेंगे होता है क्या असे सूचक विधान करीत चर्चेला अधिकच हवा दिली आहे. नेमकं काय म्हणाले संजय राठोड?
आगे आगे होता है देखो क्या क्या होता है. आता ते बोलण्याचं हे आहे, परंतु आता पहा काय होते, आज मी सांगत नाही, पण न- थोड्याच दिवसात तुम्हाला लक्षात येईल काय झालं. आजच थोडी सांगणार आहे मी, आता पहा ना तुम्ही काय होणार आहे. थोड्या दिवसाने एकदम
धमाका.
दिसेल तुम्हाला काय ते. ऑपरेशन झालेलं आहे. आता आम्ही सध्या वार्ड रूममध्ये ठेवलेलं आहे, सध्या बाहेर आणणार आहे. अधिकृत व्हायचं.
संजय राठोड यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. टायगर ऑपरेशनमधून कोण बाहेर येणार आणि काय उघड होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.